किडनीचं जर आजार असेल तर ते दूर होतात, म्हणजे बरे होतात. फाटा या होळीच्या दिवसात हिरवीगार, एवढ्या उन्हात पण हिरवीगार भाजी ते करवंदात 1400 रुपये दोन पापलेट आणली आहे. मायबाप रसिक प्रेक्षक, जय शिवराय. Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मायबाप रसिको, आज मी इलय कणकवलीच्या आठवडे बाजारात. यापूर्वी आपण कणकवली आठवडे बाजाराचे व्हिडिओ केलेले असत, परंतु आता बऱ्याच दिवसानंतर आज आपण या कणकवलीच्या बाजारात इलेले असत. आज काय काय इला तर आज आपण बघणार असो. व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून तुमचा चॅनल Armari Maratha या सबस्क्राईब करा ही विनंती. चला तर जाऊया आजच्या कणकवलीच्या आठवडी बाजारात. आपण आपल्या कणकवली बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात गणपती गजाननाचं दर्शन घेऊन करूया. आज असा मंगळवार, त्यामुळे गजाननाचं दर्शन घेऊया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. म्हटलो की टोपले येतालेच, वेताच्या काठीने विणलेले टोपले, असं सुंदर अशा त्याचा विणकाम असतं. असे हे टोपले बाजाराबाजारामध्ये आपण बघतो. साधारण 200-250 असं त्यांचा दर असता. हे रवळी पण होत, म्हणजे आता लग्नाचा सीझन पण जवळ येलो, त्यामुळे हे रवळे लागताले, ते रवळे सुद्धा लग्नांगी रवळे वापरले जातात. इकडे मजबूत अशी फाटी दिसते आणि छान विणकाम दिसतं. कशी ताई ही? 200 रुपयाला आहे आणि साधारण हिरवटसर अशी मस्तपैकी वेताच्या काठीचा विणकाम केलेला आणि मजबूत हत एकदम. आणि आता मी सगळ्यात मोठा फाटा बघतोय, केवढा तरी मोठा फाटा. त्याच्यात माका वाटतं कचरो बिचरो भरूक बरा वाटत, एवढा जबरदस्त मोठा फाटा या. आणि ह्या वेताच्या काठीची मोठी ही एका हे पताराचं झाप काय म्हणतात दादा याला आणखी दुसरा शब्द?
डाल.
डाल. हे ॲक्च्युली मोठा कचरा वगैरे असेल, पतारा असेल, म्हणजे पानांचा जो कचरा असतो तो भरण्यासाठी ही एवढी मोठी फाटी कशी आहे? काय किंमत आहे याची? 900 रुपये. म्हणजे मोठी आहे केवढं तरी आणि विणकाम जबरदस्त आहे त्याचा. तुम्ही नांदगावचे, नांदगाव पिकच आपण आता जरा कष्टकऱ्यांका भेटलो.
नांदगाव.
पुढे जाऊया आपल्या नेहमीच्या बाजारात. आता होळी झालेली आहे आणि त्यामुळे उष्णतेत वाढ झालेली आहे. तरीसुद्धा ह्या उष्णतेत सुद्धा हे पालेभाज्या किंवा जे थंड पोटासाठी लागणाऱ्या गोष्टी आपण खाऊ काही. पालेभाजी तर आता बाजारात येतात आणि पालेभाजी तर खाऊ काही, कारण उष्णता कमी होण्यासाठी. ह्या आमच्या ताई नेहमीच्या आपल्या व्हिडिओमध्ये असतात. आज भरपूर काय काय घेऊन आलेले आहेत. काजू गरत, कसं पाकिट तर काजू गराचा?
500ला दोन पाकिट.
500ला दोन पाकिट म्हणजे 250 रुपयात या शेकडा, म्हणजे 250 रुपये शेकडा, म्हणजे स्वस्त आहे. आपण काल 300 रुपयांनी शेकडा बघितली होती, पण या बाजारात आपण स्वस्त आहेत. आणि अगदी हिरवेगार असे भेंडी या, भेंडी खाऊ कोई, भेंडीत आर्यनयुक्त अशी भाजी आहे. त्याचप्रमाणे वांगी आहेत, केळी आहेत, भाजीची केळी, वाली मस्तपैकी. वालीची जुडी कशी आहे?
30 रुपये पेंडी, 50ला दोन.
30 रुपये पेंडी, 50ला दोन.
नाही रे बाबा.
केळी, केळी काय भाजीची केळी?
500ला दोन पाकिट.
आणि काही भाजीची 50ला 3, मस्तपैकी 20 रुपया लाल माटा.
केळी 50ला तीन.
असे छान छान भाजी आपण सुरुवातीक बघून मिळतात.
आता आपण मोठो बाजार जवळपास Bhalchandrababa च्या मठापर्यंत हो बाजार भरलो जाता. हसून मी जवळजवळ 5-6 मिनिटं चाललंय तरी तो बाजार माका संपणार नाही, एवढं अंतर आहे. काजूचो हंगाम चालू झालो. काजूगर मोठ्या प्रमाणात आता बाजारात येऊक लागले. पण हे कच्चे काजू म्हणजे फका म्हणतो आम्ही का 150 रुपयाक हे 150 रुपयाक तो वाटो होतो. आणि आता भरपूर प्रमाणात आज आमच्या कणकवलीच्या बाजारात आपणा काजू म्हणजे कच्चे काजू बघूक मिळतात. आणि अंडी पण गावठी अंडी आहेत. कशी अंडी होती?
गावठी होती कच्ची.
कशी?
12 रुपया.
12 रुपये या कसा अंडा आणि गावठी अंडी आहेत एकदम कच्ची मस्तपैकी अशी. हे आता आमचे कष्टकरी आहेत, त्यांच्याकडे बऱ्याचशा गोष्टी बघूक मिळत आले. त्यांच्याकडे गावठी चिकू आहेत आणि मस्तपैकी अगदी छानपैकी तयार झालेले चिकू आहेत.
एक नंबर
एक नंबर. केवढं मोठं हा? कसं तो?
100 रुपये किलो.
खयचे दादा हे चिकू?
गावठी जात.
हा नाही नाही गावठी जात, पण खायचो गाव खायचो?
गावठी जात. आमचं कसवंत कसवंत.
हा कसुंद्रवाड. छानपैकी चिकू आपण बघितले. कसे चिकू म्हणाल, दर काय म्हणाला त्याचं?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो. किती किलो जोगतात ते?
8 जोखना, 10 जोखना, 12.
8 ते 10 म्हणजे 10 रुपयाक साधारण एक चिकू पडतात तो. पण टेस्टी एकदम गावठी चिकू आणि चांगले असतात, भारी चिकू असतात. हे आमच्या रामगडवासी आमचे ताई सगळ्या घाडीगावकर फॅमिली बरीचशी असतात. एकदा पावसात रोहूची भाजी दिसताच, म्हणजे लाल माठ असतात त्याची बारीक जी झाडं असतात ती का रोहूची भाजी म्हणतात ना. कसं वाटतो तो?
20 रुपये.
20 रुपयाक वाटो अगदी रोहूच्या भाजीचं. आणि पुढे आगूळ किंवा अंडी वगैरे हत, कणगा पण हत. ही कणगाच हत ना की करंदो आयो? कणगा ना ना काय हा?
करांदे आणि चिना.
करंदे आणि ह्या काय चिना.
चिना.
चिना ही मोठी केवढं तरी हे भाजीच करतात ना याची.
भाजी.
हो चला, छानपैकी आजी बसली म्हातारी आजी. मावशी तयार चिकू कसे चिकूचो वाटो?
50 रुपये.
50 रुपयात चिकूची वाटत, जवळजवळ 5 ते 6 चिकू होत, म्हणजे साधारण 10 रुपये चिकूचो. या दिवसात भरपूर प्रमाणात बाजारात जाम येतात आणि हे जाम खाल्लेले बरे असतात तब्येतीसाठी. हे जाम थंड असतात. कसं वाटो जामचो? 20 रुपयाक. ताईंकडे 20 रुपयाक जामचे वाटो. जाम खाल्लेलं चांगलं असतं कारण तो पचनक्रिया पण चांगली करता आणि दुसरी गोष्ट म्हणजे थंड असल्यामुळे तो शरीरासाठी पोषक असतं. आता बाजारामध्ये कलिंगड दिसतं आपणाक 50, 100 असं जशी साईज असतात तशी कलिंगडाचे दर आहेत. आता आपण पुढे जा. सध्या आता मसाल्याची दुकानं पण वाढली आहेत, कारण मसाल्याचं सामान आता मे महिन्यात लोक घेत आलेत आणि मग मसालो बनवून मग पावसाळ्यात किंवा मग वर्षभर तो मसालो ठेवला जातात. अशा पद्धतीने मसाल्याची दुकानं ह्या दिवसात आता भरपूर दिसत आलेत. बघूया आता ह्यो आपण आता मुख्य बाजारपेठेत गेलेले असो. अजूनही लोकांची अजून तशी गर्दी झालेली नाही, कारण सकाळचे 10 वाजले तसे, पण लोक येतील थोड्या वेळाने. कांदे बटाटे होतच. दादा कांद्यांचा दर कसा आहे आज? 100ला 3 किलो. आणि बटाटे बटाटे पण 100ला 3. सध्या कांदे, बटाटे, लसूण बऱ्यापैकी स्वस्त झालेली आहे. मधी कांदेसुद्धा 80 रुपयानं होते, लसूण 400 रुपयानं होती, बटाटेसुद्धा 60 रुपयानं होते. पण आता भरपूर सगळ्या गोष्टी आता बऱ्यापैकी स्वस्त झाल्यात या दिवसामध्ये. ते दर साधारण पावसाच्या दरम्यान वाढतात, कारण पावसात आवक कमी असते मालाची, त्यामुळे थोडेसे दर वाढतात. जो रस्तो आपल्या भालचंद्र महाराजांच्या मठाकडे गेलो त्या गल्लीमध्ये भरपूर प्रमाणात कांदे, बटाटे यांची विक्री होतात. कांदे असतात आणि मोस्टली बटाटी किंवा इतर भाज्यासुद्धा असतात. आता या आमच्या ताई नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये असतात. बघा कांदे आहेत आणि सफेद कांदे बघूक मिळाले आहेत. सफेद कांदे सहसा मिळत नाही बघू. सफेद कांदे कसे किलो आहेत ताई? 100ला 3 किलो. 100ला 3 किलो आहेत. आणि लाल कांदे सुद्धा 100. आमच्या नेहमीच होलसेल रेट असतात कांद्यांचो. लाल कांदे 100ला 4 किलो आणि हे सफेद कांदे 100ला 3 किलो आहे. तर आता आपण पुढे जाऊया, आणखी बघूया. हे सुद्धा बऱ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीचे टोमॅटो, कांदे, ही सगळी मोठी लांबच्या लांब कांद्यांची गल्ली आहे. बटाटे, कांदे वगैरे भरपूर भाजीपालो या गल्लीत भरपूर असतात. आणि ह्यो रस्तो पुढे जातो तो भालचंद्र बाबांच्या मठाकडे जातात. चालतं फिरतं जनरल स्टोर्स म्हणजे किराणा मालाचं दुकान आहे. ताई बसल्यात आणि छानपैकी पुड्या वगैरे बांधून ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये हे जे सगळे आमचे कष्टकरी आहेत ते गावगावच्या बाजारामध्ये जाऊन आपला किराणा मालाचं दुकान थाटतात आणि त्यांना स्थिर अशी जागा नसतात, त्यामुळे ते फिरते त्यांची किराणा मालाची दुकानं असतात. हे एक मस्तपैकी बटर टोस्ट वगैरे सगळं आहे. टोस्ट आहेत, बटर आहेत आणि वेगवेगळे प्रकार आहेत.
कोल्हापुरी मेवा चिरमुरे, घाटावले चिरमुरे, कोल्हापुरी मेवा चवीने खावा,
हे काय चुरमुरे, कोल्हापुरी मेवा आणि चवीने खावा, घाटावरचे आहेत ते, कोल्हापूरचे आहेत दादा आणि ते व्यापार करतात.
चवीने खावा.
छान आहेत, मस्तपैकी सगळ्या गोष्टी आहेत. बटरांची साईज पण लहान मोठी आहे. मोठे बटर आहेत, त्याच्यानंतर टोस्ट आहेत, त्याच्यानंतर ते लांब बटर आहेत, सगळा प्रकार. कसं किलोवरती असतात ते? कसं किलो?
हा 40 रुपये पाव किलो विकतो आम्ही आणि किलो घेतला तर 120 रुपये किलो.
हां, 120 रुपये किलो साधारण बटरांचा दर. छान. छोट्या म्हणाला काका माझं मला बाबा कसे वाटे आहेत ते?
20 रुपये वाटे, 20ला एक सर्व.
20ला वाटा आहे, 20ला एक वाटा. वा, चांगला कष्ट करतोस, बरं वाटलं बघ. छान, चल. छान भाजीची मांडणी आहे, सगळी हिरवीगार. एवढ्या उन्हात पण हिरवीगार भाजी दिसतात. पण आजच्या टोमॅटोचा दर आपण जा बाबा, टोमॅटो कशी किलो आहेत रे राजा? टोमॅटो कशी? हा, 30 रुपये किलो. 30 रुपये किलो. छोटा सेट मस्त बसला अगदी. शाळा वगैरे करतोस की नाही? शाळेत जातो ना? आता सुट्टीचं म्हणून बसलायस ना? व्हेरी गुड, चांगलं आहे. हा चला, अशा पद्धतीने बाजारात हे छोटे छोटी मुलं हौशेने बसतात विक्री करू आणि ही विक्री कला ती साध्य करतात. मस्तपैकी भाजीची मांडणी आहे, लांबच्या लांब भाजी बाजार बसवलाय मस्तपैकी. हे बघा, छान.
तर या ठिकाणी आपणा कष्टकरी बघू मिळताले, जे आमचे कष्टकरी आहेत आजूबाजूच्या पंचक्रोशीतले, ते आपणाक या गल्लीमध्ये बसलेले दिसतात. त्यांच्याकडे काय काय येईल तर आपण बघूया.
बऱ्याच दिवसांनी दर्शन.
हे बघा, ताई इथे झाले 2 दिवस झाले. बरे आहात ना? नमस्कार दादा. हो हो हो, आज बऱ्याच दिवसांनी कणकवली बाजारात आलो. ताईंकडे आमच्या छानपैकी होलसेल दरामध्ये कांदे मिळतात, मोठे कांदे आहेत आणि चांगले सुके कांदे आहेत. बघा, अगदी कांद्याची क्वालिटी जबरदस्त आहे. कांदा जो इथून दाबल्यानंतर जो कडक राहतो ना, तो सुकलेला कांदा असतो, ओला कांदा नसतो असं म्हणतात. कांदे बटाटे. दादा ताई, आज दर काय?
आज कांद्याचा दर 100ला 3 किलो, स्वस्त आणि मस्त.
अरे बाप, स्वस्त आणि मस्त, खरोखरच स्वस्त. हो, अगदी स्वस्त कांदे झालेले आहेत. कांदे बटाटे बाजारामध्ये स्वस्त झालेले आहेत. चला, आमच्या कष्टकऱ्यांच्या गल्लीमध्ये इथे सगळे कष्टकरी जे स्थानिक शेतकरी आहेत ते आपल्या शेतात किंवा मळ्यात पिकवलेली भाजी या बाजारामध्ये घेऊन येतात. हे बघा, आणि जे काही त्यांचे प्रोडक्ट असतील, घरगुती प्रोडक्ट, ती सुद्धा बाजारात येतात. आज रामफळ भरपूर बघू मिळतं, बघूया आपण रामफळा वगैरे सगळं बघून घेऊया. ही अगदी हिरवीगार भाजी आहे दिसता, पालो हा. हे बघा, मस्तपैकी भाजी आहेत सगळ्या आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. पडवळ हाच बाजारात, बाजारामध्ये पडवळ. हे कशी काजीगर हे?
काजू हे 250 रुपये शेकडा आहे, 300 रुपये शेकडा.
हे 300 रुपये आले आहेत ना, ते केवढे तरी मोठे काजूगर आहेत, अगदी छान आहेत.
3 पॉकेट 1 किलो.
हा 1 किलोचं पॅकेट आहे ते, आणि ते छोटे आहेत थोडेसे, ते 250 रुपयानं. आणि हे आमचे सगळे हे कष्टकरी. हे बघा, भाज्या 20 रुपये वाटा. नमस्कार, भाजीचं 20 रुपये वाटा सगळीकडे. हे बघा, सगळ्या प्रकारच्या भाज्या होत्या. आता करवंद बाजारात, ह्या बाजारात आपणाक ही हिरवी करवंद दिसते. मग कसं करवंदाचं वाटतो? 20 रुपये करवंद आहेत, फक्त पिकली नाहीत, ही कच्ची करवंद आहेत. म्हणजे आता आपण चारा बोरा बघितली, तोरणा बघितली, आज करवंदा कच्ची बघूक मिळाली. आता थोड्या दिवसात पिकलेली करवंदा येत आली ना यावर्षी. होय, चला औशीकडे पण आमच्या बऱ्याच काय काय ते आंबे आहेत, चोकूचे आंबे आहेत का ते?
होय हो, चुकूचे आंबे.
हा, पण पिकले कच्चे आहेत, कैरी होत ना ते. लोणच्यासाठी कैरी वगैरे बरे लागतात नाही. हो, ताईंकडे हे कडधान्य, तांदूळ वगैरे आहेत, सगळ्या गोष्टी आमच्या कष्टकऱ्यांच्या शेतातली पिकवलेली भाजी येतात या आमच्या गल्लीमध्ये. भरपूर सारे सर्वसामान्य आमचे कष्टकरी हे भाजीपालो घेऊन येतात आणि ह्या गल्लीत बसतात. बघा, सगळे आमचे ग्रामीण कष्टकरीच दिसतात आपणाक. छान की लांबच्या लांब सगळे मळेच फुलले आहेत, म्हणजे मळ्यातली सगळी भाजी बाजारामध्ये इलेली असा. केळफुलीची भाजी, केळफुली, फणसाची भाजी, केळाच्या फुलांची भाजी, त्याच्यानंतर कणगा हत, पक्का हत, काजीगर हत, सगळं मस्त पैकी.
सगळं मस्तपैकी भाजीची मांडणी आहे सगळ्या बाजारामध्ये. शेवग्याचो पालो म्हणतात, त्याची कशी जुडी आहे हो शेवग्याच्या पाल्याची? 20 रुपये. ही शेवग्याची भाजी खाऊ कोई. ह्या भाजीमुळे ना पचनक्रिया चांगली होते आणि म्हणजे एक प्रकारचं पाचक रस असतं ह्या भाजीमध्ये. ही भाजी खाल्ल्यानंतर खूप पोट साफ होण्याचा प्रकार होतो. अजून हापूस आंबो तेवढो म्हणावं तसो बाजारात इलेलो नाही असा, पण कैरे इलेले आहेत मात्र. ह्याचा लोणचा करूक होता किंवा हे जेवणाबरोबर मसाला लावून खाऊक सुद्धा होतं ना घ्यावशी. कसं वाटतो तो? 20 रुपये पडतो. हा, ही भाजी जी आहे ती कलमी भाजी आहे, म्हणजे ते 2-3 महिन्यातच म्हणे त्याका पालो येता. अशी सुंदर झाडा त्याका म्हाका वाटतं शेंगे येत नसतील, त्याका फक्त हे येत असतील पाल्यासाठी म्हणून. पण पालो उपयुक्त हा, तो औषधी आहे त्याचो पालो. हा इलो हे बघा. अरे वा, टेस्ट करूक दितात माका. हे बघा केवढे तरी मोठे काजूगर, अस्सल मालवणी आमचे काजूगर. मी टेस्ट करून बघतोय. वा, फका खाल्याचं सुख, फका म्हणतो आम्ही त्याका आमच्या मालवणी भाषेत. दादानी ओला काजूगर खायला दिले, अगदी टेस्टी होती, मस्त होती, छानपैकी टेस्ट त्यांका.
कसे 100?
आमचे मूळ रहिवासी असलेले मिठबावचे आमचे हे दादा फाटक, ते आता वराडला राहतात, पण व्यापार करतात भाजीपाल्याचो. छान. चला आता आपण पुढे जाऊया, बघूया आणखी काय काय इला. आता उन्हाळ्याचे दिवस इल्यावर म्हटलं माठा असतात बाजारात, थंड पाणी पिण्यासाठी माठाचा चांगला उपयोग होता. आता आणखी आपण पुढे जाऊया. आता आपल्या जाऊया आवडीच्या मासळी बाजारात. मासळी बाजारात खयचे खयचे मासे येईल, कष्टकरी बसलेले असतात. हे बघा, फळफळावर पण बाजारात मोठ्या प्रमाणात आहे. वर्षाच्या 12 महिने हे मोठमोठे भोपळे असतात आणि ते भोपळ्याचे स्लाइस त्यांना 20 रुपयांनी मिळतात. बघा केवढे मोठमोठे भोपळे आहेत बघा. चला आता आपण मासळी बाजाराच्या दिशेने जाऊया.
30 रुपये किलो कांदे, 30 रुपये किलो कांदे, 30 रुपये किलो.
बाजारामध्ये नारळ मोठ्या प्रमाणात असतात. तसे या बाजूक पण आता मासळी बाजाराच्या बाजूक आपण नारळ बघतो. बरेचसे ना मासळी बाजाराच्या बाजूक नारळ घेऊन बसलेले असतात, कारण जे मासळीसाठी जी उपयुक्त गोष्टी असतात हमखास मासळी बाजाराच्या बाजूक दिसतात. सुक्या मावरा हा भरपूर प्रमाणात, जवलो हा, गोलमो हा, त्याचप्रमाणे छोटे मासे आहेत. बाजारात बघूया खयचे खयचे मासे येईल आहेत ते. सुरमई, पेडवे. काय नमस्कार, शांतपणे बसलास एकदम, काय म्हणतास?
मासे नाहीत ना.
आज मासे कमी आहेत सध्या.
हा, मासे कमी आहेत.
होय, कोलंबिया.
तुळा ना
होय होय, बरं. मस्त शिगमो चालू आहे.
शिगमो चालू आहे त्याच्यामुळे मासे नाही.
होय, कशा बांगड्याचे वाटो कसं होतो?
बांगडे 100 अगदी फ्रेश.
100. आणि हे तारले मोठे तारले आहेत एकदम.
तारले सौंदाळे सुरमई.
तारल्याचं कसं 100 ना?
हा, तारले 100,
तारले 100 रान, बांगडे 100 रान, सौंदाळे 200 रुपये, 600.
सौंदाळे 200 रुपये वाट, 600 लावली आहे, 500 देणार.
हे 500 आणि हे बारीक पेढे आहेत. छान मासे आमच्या मालवणच्या स्थायी आहेत, नेहमी आमका बाजारामध्ये भेटतात. चालेल, भारी मासे. <laughs> चला, हे पण बरेचसे मासे आहेत. सुरमई, करली मासो, छोटे सरमुटले आहेत, बऱ्यापैकी मासे आहेत. चला, सगळ्या प्रकारचे मासे, बोडाये हत, सुरमई हत, पापलेट हत छोटी, त्याचप्रमाणे बोडाये हत, बांगड्याचे वाटो 100-200 असे साधारण त्याचे दर आहेत. सध्या होळीचे दिवस असल्यामुळे थोडंसं माशाक मागणी कमी आहे. होळीच्या दिवसात बरेचसे लोक चिकन मटन खातात, त्यामुळे मासे बाजारात थोडेसे कमीसुद्धा आहेत आणि त्याचे गिराईक पण थोडे कमी आहेत. बांगडे, सुरमई असे साधारण 100-200 रुपयानं वाटे आहेत सगळ्या माशांचे. हे बोडाये कापतात छानपैकी ताई. चालेल. खरपे बांगडे आहेत मस्तपैकी, मोठे खरपे बांगडे. कसे खरपे बांगडे ते? हो, कसे ते? 200 रुपयात 4 आहेत, 50 रुपयात एक असं हिशोब आहे. आज जरा मासे जरा कमी असल्यामुळे थोडे स्वस्त पण आहेत मासे आणि छान आहेत. ढोमी आहेत, मोठी ढोमी. ढोमीचं वाटतं कसं? 200 रुपये. हो, मासो काय हा? गाबो मासो. गाबो मासे पण आहेत. सुळे मासे खाऊक टेस्टी असतात. पापलेट आहेत. पापलेट कशी हो? हो ताई, पापलेट कशी? 1400 रुपयात 2 पापलेट, पण खापरी पापलेट आहेत, मस्त पापलेट आहेत एकदम. ताई आता बांगडे कापतात. आता आपण जाऊया, बघूया आणखी मासे खायचे खायचे बघून मिळतात. बरेचसे मासे असल्यामुळे थोडेसे लोक चिकन आणि मटन खातात सध्या, तो दिवस हा. आता पुढे पुढे बघूया आणखी मासे. बोडायाच भरपूर आहेत, सरंगटली आहेत. आपल्या या ताईंकडे जाऊया. काय काय मासे आहेत, बोडायाच भरपूर आहेत आज. नमस्कार, काय म्हणतास, बरे आहात ना?
हा ना, बरं असं.
आज मासे कमी आहेत.
मच्छी कमी आहे, महाग भरपूर आहे.
होय, खरंच महाग भरपूर म्हणजे आता हे गेले पण नाहीत ना समुद्रात लोक, जे गेले पण नाहीत होळीचे.
होळीचे गेले नाही.
आणि आता चिकन आणि मटन खाणारे लोक जास्त ह्या दिवसात नाही
हा, म्हणजे आता ते मासे महाग झाले का ते चिकन मटनच खाणार.
खाणार, बरोबर. कारण मासेमारी होत नाही सध्या, होळीचे दिवस असल्यामुळे मासेमारी होत नाही. हे सुरमईचं कसं वाटतं?
हे सुरमईचं वाटतं सात जोडी 500 निघतो, पण आता तीनच आहेत म्हणून 700 वाटा, 600ला देणार.
600ला देणार,
हे 250 रुपये वाटा, 200ला देणार.
200ला देणार. हे 3 बोडाळे मासे. राणे मासे 100 रुपये वाटा.
100 रुपये वाटा. हे 100.
पेडवी पण 100. हे बारीक पेडवी आहे, थोडी मोठी पेडवी आहे, म्हणजे तारली आहे ना, ही तारली आहे, तारली आहे, तारली आहे.
ही तारली आहे, ही बारकी इरडा आहे, हे राणे, हे बांगडे.
हां, बांगडे आणि ते बोर्ड आहे असे. छान, चला धन्यवाद, छान माहिती दिलात. माशांचं थोडं प्रमाण कमीच आहे आज, नाही? Thank you. चला, <laughs> तर आज मासे थोडे कमी असल्यामुळे बाजारात आपली पॉपलेट आहे, सहज कापतोय.
पापलेट, पापलेट, खापरी पापलेट ना, खापरी पापलेट. छान कटिंग चालली.
हे काही नेऊन पाठवतात आमच्या.
सांगतोय सांगतोय सांगतोय, थोडं वेळ थांबा, बघू तर जरा अमेरिकेतला इंग्लंडपासून लोकांका आमच्या sindhudurgातले मासे कसे असतात ते.
आमच्या मालवणच्या माशात
हो, मालवणचे मासे.
वागळा, मोरी, कोण, पापलेट, सुरमई, समुद्राच्या मासे आमचे.
होय ना, फ्रेश पापलेट हा, ताजा पापलेट एकदम
होलसेल मासे आहे नाही मिळत. हे kankawali market का मालवण दर्या.
मालवण हा. छान कटिंग केलं ना दादानी मस्तपैकी माशांची, छान कटिंग केली म्हटलं.
मुलाखत नेऊन देताच तो देताच तो ही मुलाखत नाही.
हा काय म्हणता, सगळीकडे जाणार. हे बघा बांगडे, हे टोळ मासे, टोळ मासे, टोळ मासे, बोडाये, सुरमई, हा बोडाये सुळे. हे पण हे काय म्हणतात, हे बोडाये, बोडाये, हा हे सुळे असं ताई म्हणतात.
हे सुळे.
सुरमई, सरमुटली, बोडाये आणि ही वागळी कापलेली आहे. वागळी मासो खाऊ होयो, आयुर्वेदिक दृष्ट्या खूप उपयोगी आहे, ताकद देतात वागळी मासो. नाही हो ताई, ते काय काय माशांचे गुणधर्म ते औषधी सुद्धा आहेत ना,
ह्या माशांनी वात होत नाही, वात होत नाही.
वात होत नाही. हा
धनुर्वात असलं तर तो बंद होता वागळे.
अच्छा अच्छा, त्याचे उपयोग जसे मोरीचा उपयोग हार्टसाठी चांगला, मोरीचा उपयोग आणि ह्याचा उपयोग हा तो वात होत नाही, धनुर्वात होत.
हा, हाडसाठी चांगलं असता. कमरेत मानक्यात दुखत असलं तर बरा होता.
अच्छा, हे वागळी मासो खाल्लं
मोरी 2-4 महिनोभर खाऊ काही, सकाळ सकाळची भाकरी बरोबर, नाचण्याच्या भाकरी बरोबर खाऊ काही.
महिनो. अच्छा अच्छा, नाचण्याच्या भाकरीबरोबर जर वागळीचा सुक्या खाल्ला तर महिनोभर खाल्ल्यावर जर पाठी मणक्याचे वगैरे काय त्रास असतील तर दूर होतील असं ताई म्हणतात. ताई म्हणतात वागळी मासो खाल्ल्यानंतर किडनीचं जर आजार असेल तर ते दूर होतात, म्हणजे बरे होतात किडनीचे आजार नाही वागळी मासो खाल्ल्यावर.
किडनी पण शाप होता.
तर वागळी मासो खाऊ का, ह्याची अशी स्लाईस येतात, कशी स्लाईस असते त्याची, मोठी वागळी एकदम तुकडीवर असतात ना हे.
हे आम्ही तुकडे घेतो. हे 200 रुपयाचे 3-4 असतात.
हां, कसे तुकडे असतात ती? हां, 200 रुपयात 4 तुकडे असतात. ही वागळी मासू जर खालो ना तर बरेचसे आजार दुरावतात असं ताईंचं म्हणणं ते आता आपण व्हिडिओमध्ये ऐकलं. चला धन्यवाद ताई, छान माहिती दिली त्याने. चला, अशा पद्धतीने हे मोठे बोर्ड आहे, टोळ मासे आहेत मोठे, बापरे मोठी टोळ आवश्यक आहे. मग आता कापता वाटतं ते, मोठे टोळी आहेत एकदम लांब लचक, जवळ 3 ते 4 फुटाचे टोळ, 3 ते 3.5 फुटाचे हे टोळ. आणि ह्या टोळ घेतल्याने मोठी, कशी घेतलास टोळ, कशी घेतलास ती?
500 रुपये.
500 रुपये घेतलास. वा, चला असे काही काही आपले जे गिराईक असतात ती आवर्जून घेतात. आई छानपैकी विठ्ठल भक्त अगदी सुंदर टिळो लावल्याने.
वारकरी आहेस की काय? हा, तिळ्यावरून आणि गळ्यात तुळशी माळ दिसली की माणूस कळता हो. विठ्ठलाचे परमभक्त असतात आणि व्यवसाय म्हणून मासे विक्रीचा धंदो करतात. आई, वय काय तुमचं आता?
हा होय, 77.
वय किती असं? होय, 77 वय आहे. आजही धमक कष्ट करण्याची आणि माऊलीचाच रूप आहे त्यांचा सुद्धा, अगदी माऊलीच्या रूपातच बसलेले आहेत. चला, बरं वाटलं तुमका भेटान. आणि आज मुशी कापतात ना, मुशी पण अगदी छान. रामकृष्ण हरी.
भक्ती ही शक्ती आहे.
भक्ती ही शक्ती आहे आणि पोटासाठी काहीतरी करू पण बरोबर. चला, भेटान तुमका बरा वाटला.
प्रपंच प्रपंच करायचा, प्रपंच समान करायचा, पण भक्ती सोडायची नाही.
माऊली हा हा, प्रपंच करायचा पण भक्ती सोडायची नाही, खरी गोष्ट आहे. त्याच्यात भक्तीतच सगळा सुख आहे ना. होय तर. चला माऊली, छान अगदी तुझ्या.
पायीवारे 12 केला, एक तर पूर्ण केला.
अरे वा, किती वाऱ्या केल्या तुम्ही?
पायीवारी 12.
12 माही वाऱ्या केल्या तुम्ही.
हा, पायीवारी पायीवारी तप करलो.
अच्छा, आणि एक तप पूर्ण केलं बाबा. वा वा वा, भक्तीचा आणि तो चेहराच बघा किती प्रसन्न. 77व्या वयात सुद्धा प्रसन्न चेहरा. माऊली, तुका भेटान बरा वाटला माका. चल धन्यवाद. मग तुझ्या चरण स्पर्श करतोय मी, आशीर्वाद आहे.
राम
रामकृष्ण हरी. चला धन्यवाद.
संध्याकाळी उठान अर्ध तास नामस्मरण, बाकी सबंध दिवस तुमका फ्री हा धंदो करू.
मग सकाळी होय, परमेश्वराचं नामस्मरण झाला तर चित्त आणि मन सगळा स्थिर होता ना, समाधान मिळतं.
समाधान समाधान.
होय, चला धन्यवाद माऊली.
राम.
रामकृष्ण हरी. हे कसे बाबा फ्लॉवर कसे आहेत? फ्लॉवर 30 रुपये, कोबी 20 रुपये. आपले हे दादा आपल्याला नेहमी सगळ्या बाजारामध्ये भेटतात, खूप प्रवास करतात आणि लांब लांब कष्ट करतात. आज मेथीची जुडी कशी आहे?
मेथी 20 रुपयाला जोडी आहे.
20 रुपयाला जुडी. आणि कोथिंबीरी 20 रुपये.
कोथमीर पण 20 रुपये.
20-20 रुपयाला कोथिंबीर जुडी, मेथीची जुडी, अशी सगळी भाजी आज आपण बाजारात ह्या कणकवलीच्या भेटतात. चला आता आपण शेवटचं एक फेरफटको मारूया बाजारामध्ये कणकवलीच्या. आणखी नव्याने काय काय बघू मिळत आता बघूया. चला, भरपूर आता गळी, आता थोड्या वेळातच आता गर्दी वाढायला लागलेली आहे. भरपूर लोक बाजारात दिसायला लागलेले आहेत. जसं जसं वेळ वाढत जातात तसे तसे लोक येत जातात. सकाळची घरातली कामं आटपून वगैरे मग ते बाजाराच्या दिशेने त्यांची पावलं वळतात. हे बघा, मग अशी या गल्लीत आपण गेलो तेव्हा गर्दी एवढी नव्हती, आता गर्दी बऱ्यापैकी वाढलेली असं. आज बऱ्याच दिवसानंतर माका बाजारात मग अशी सफेद कांदे दिसले. आता आपण सफेद कांदे कधीही खाल्लेले चांगले असतात जेवणाबरोबर वगैरे सुद्धा. तर आज आपण अनायासे सफेद कांदे मिळतात तर आपण घेऊन ठेवूया. गर्दी वाढली आहे.
ताई, मला 100 रुपयाचे कांदे द्या सफेद. नाही का ताई, 100 रुपये घ्या तुमचे. 100 हे घ्या ताईंचे 100 रुपये आणि आपले कांदे घेऊया. हे बघा, आपले कांदे जरा द्या ना प्लीज. Thank you. चला, धन्यवाद.
बरे आहे.
काय चालला आज? सगळं कमी आहात. कोकमाचो वाटो कसो हा?
50 रुपये वाटा आहे बाळा.
50 रुपयाच वाटा आहे. आणि काजूगराचो?
100.
100 रुपये. काजूगर 100 आणि ह्यो कोकमाचो 50 रुपये. बरे असना बाकी? चला. गोमू नाश्ता. आवश्यक गोष्ट अशी घेतोय जी माका जाणवली होती की आपल्याकडे हवी. नारळ वगैरे काढून त्याचा उपयोग होता. 150 रुपये किंमत आहे याची, म्हणजे 150 रुपयात मी घेतोय. चांगल्यातली एक घेऊया, बघूया आपण. हा, ड्रायफ्रूट मसाले आणि ओले काजूगर. ताई आपल्या नेहमी मागच्या एका व्हिडिओमध्ये होत्या. ताई, कशा आहात? बऱ्या आहात ना? ह्या आमच्या सावंत ड्रायफ्रूट मसाले आणि कोकणी मेवा सगळ्या गोष्टी ह्या ब्रिज खाली मिळतात. अवश्य या. सगळ्या जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, काजूगरपासून सगळे चंद्रराजचा ज्यूस वगैरे, जामून वगैरे सगळं मिळतात आणि छान असतं त्यांच्याकडे सगळं. आणि अगदी ब्रिजच्या खाली बरीचशी दुकानं आहात सगळ्या प्रकारची. हयसुद्धा भाजीपालो, त्याचप्रमाणे हार, फुलं सगळं काय मिळतं बघा. बुके वगैरे सगळे गोष्टी असत. मायबाप रसिक हो, कणकवलीचो ह्यो बाजार तुमका नक्की आवडलो असतलो. या बाजाराच्या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.